Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. अश्विनी बिद्रे प्रकरणाचा दाखला दाखवत सुषमा अंधारेंनी फलटण प्रकरणातला पुरावाच दाखवलाय, पाहूया.
मंडळी, मी म्हटलं की मला काही नवीन माहिती आपल्यासोबत शेअर करायची आहे. हा एक फोटो आहे, आपल्याला हे प्रकरण माहीत असेल. हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आहे. हे एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सॉरी दोन हजार सोळाचं प्रकरण आहे. हे अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये अश्विनी बिद्रेची हत्या झाली. हत्या खरं तर अकरा एप्रिलला झाली होती, पण तिच्या घरच्यांना जेव्हा लक्षात आलं की आपली घरातली जी व्यक्ती आहे ती सापडत नाहीये, तिचा कॉन्टॅक्ट होत नाहीये, तेव्हा पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेंच्या संबंधाने एक मिसिंगची तक्रार दाखल झाली होती. या मिसिंगच्या तक्रारीमध्ये की आमच्याकडं आमच्या घरातली व्यक्ती नाहीशी झालेली आहे, त्यांचा शोध व्हावा, पण तो शोध काही होत नव्हता. अखेर ती ज्या ठिकाणी राहत होती नोकरीच्या ठिकाणी, तिथे जाऊन तिचा लॅपटॉप वगैरे जेव्हा हस्तगत केला आणि अश्विनी बिद्रे यांचे पती आणि त्यांची मुलगी यांनी त्या लॅपटॉप आणि मोबाईलमधनं काही गोष्टी काढल्या, त्यावेळेला त्यांचा संशय हा अभय कुरुंदकर या माणसावर गेला आणि त्याच्यानुसार पुढे एक तक्रार लक्षात आली आणि त्याच्यात असं कळलं की अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती. मी हे का सांगते त्याचं कारण पुढे सांगते आपल्याला. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली, पण गुन्हा हत्येचा दाखल झाला नव्हता. गुन्हा दाखल व्हायला एक जानेवारी दोन हजार सतरा उजाडलं. यामध्ये अनेक लोकांना, म्हणजे अश्विनी बिद्रेच्या तर चारित्र्यावर प्रचंड शिंतोडे तर उडवले गेलेच गेले, परंतु अत्यंत वाईट पद्धतीने हा तपास भरकटवण्याचा प्रयत्न केला. पण हा तपास एका महत्वाच्या मुद्द्यावरून पुढे आला होता. तो महत्वाचा मुद्दा असा की अश्विनीच्या मोबाईलवर <clears throat> अभय कुरुंदकरने अश्विनी बिद्रेचे मेहुणे अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता. हा मेसेज कशासाठी टाकला होता, तर तिच्या मोबाईलवरून मेसेजेस टाकून मी चांगली आहे, मला काही मानसोपचाराची गरज आहे, मी बाहेर गेले असं भासवत ती जिवंत आहे हे त्यांना दाखवायचं होतं. ज्यांनी हत्या केली ते दाखवत होते की अश्विनी बिद्रे जिवंत आहे आणि अश्विनी बिद्रेच्याच मेहुण्याला मेसेज टाकला आणि त्या मेसेजमध्ये एक मेसेज होता WhatsApp chat, how are you.
या how are you, मी ही बीबीसीची बातमी दाखवते आपल्याला. या how are यूच्या मेसेजमध्ये यूच्या ऐवजी वाय लिहिलेला होता. अश्विनी बिद्रे कधीही यू च्या ऐवजी वाय लिहित नव्हत्या. यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभयकुमार कुरुंदकरचं टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली. तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला you type करायचा असतो तेव्हा तो you type करण्याच्या ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वाय मुळे हा आरोपी सापडला गेला. ही वाय आणि यू मुळे उलगडलेली स्टोरी. मी का सांगते ही स्टोरी, त्याचं कारण सांगितलं पाहिजे. मी खूप तीन दिवसापासून एकच गोष्ट सांगते की तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले त्याला आम्ही टॉलरेट नाही करू शकत. दादा हो, मी पहिल्या दिवशी असं म्हटलं की तिच्या हातावरचं हस्ताक्षर आणि तिने चार पानी लिहिलेलं पत्र याच्यावरचं हस्ताक्षर हे जुळत नाही. ते जुळत नाही हस्ताक्षर असं मी का म्हटलं, त्याला माझ्याकडे आत्ता आधार आहेत आणि तेच आधार मला आपल्यासमोर शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना तातडीने इथे बोलावलं. आपणही आलात, मी आपली आभारी आहे. हे चार पानी पत्र आहे दादा हो, आणि या चार पानी पत्रामध्ये साधारण नऊ वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय, नऊ वेळा. आणि नऊ वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना, त्या नऊ वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून. याच्यामधली
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.